नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिकेची नागरिकांकडे घरपट्टीची वाढती थकबाकी लक्षात घेता तसेच नागरिकांकडून शास्तीमध्ये सुटीबाबत वारंवार मागणी होत असल्यामुळे लोकभावना आणि जनहित लक्षात घेता आपण घरपट्टीचे वरची जी शास्ती आकारणी केलेली आहे ते जानेवारी महिन्याअखेर आपण 31 जानेवारीपर्यंत त्यामध्ये शास्तीमध्ये 100% माफी देत आहोत. पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण त्यामध्ये 75% इतकी शास्ती माफी देण्यात येत आहे व मार्च 22पर्यंत आपण 50% शास्ती माफी देत आहोत. माझी अहिल्यानगरवासियांना आव्हान आणि विनंती आहे की या शास्ती माफी सवलत योजनेचा आपण फायदा घ्यावा आणि आपल्याकडले वर्षानुवर्षे प्रलंबित असणारी जी घरपट्टी आहे, मालमत्ता कर आहे किंवा ज्याला आपण प्रॉपर्टी टॅक्स म्हणतो, तो आपण भरावा आणि महापालिकेला सहकार्य करावे. जे नागरिक सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देणार नाहीत त्यांच्या मालमत्तेवर आपण टाच आणू, आपण ते जप्त करू आणि अनुषंगिक पुढील कारवाई करण्यात येईल. तर या सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि महानगरपालिकेकडचे जे थकीत घरपट्टी, पाणीपट्टी, मालमत्ता कर आहे तो तात्काळ भरावा आणि महापालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और.